नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आत्तापर्यंत काय घडलं ते आपण पाहू आणि आजच्या भागामध्ये काय असणार आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मामांना हसन आप्पाचा कौल असतो की कर्नाटकात तू जाऊ नको, तरीसुद्धा मामा कर्नाटकात येतात व पुढे आपण असे पाहतो, त्या गावामध्ये एक चंडाप्पा असतो जादूटोणा करणारा. मामा तिथे आलेले हे त्या चंडाप्पाला काही खपत नाही व तो मामांच्या मेंढरांचे तोंडे बांधतो व ती मेंढरं ना चारा खातात ना पाणी पितात. असेच तीन चार दिवस निघून जाते व जवळपास मामांचे तीनशे मेंढरं मरतात व मामा आणि त्या तळावरले सर्व लोक रडू लागतात. गावातले सर्व लोक चंडाप्पाकडे जातात व सांगतात, मेंढरासनी बरं कर, तरी तो काही चंडाप्पा ते बरं करत नाही. व नंतर एके दिवशी बापू आणि धनाजी चंडाप्पाकडे जातात आणि सांगू लागतात की मामाची मेंढरं बरं कर, जरी तू काही केला नसलास तरी फक्त बरं करून दे. चंडाप्पा म्हणतो, ठीक आहे, तुम्ही तळावर जाऊस्तोवर तुमच्या मेंढरं बरं होत्याल. व पुढे आपण पाहतो रातच्याला सर्व मेंढरं बरं होतात आणि चारा पाणी खाऊ लागतात व तळावरील सर्व लोक आणि मामा खूप आनंदी होतात. गावातले सुद्धा खूप आनंदी होतात. व पुढे मामा ठरवतात की या खुशीने आपण आज भंडारा घालू व मामा सर्वांना अवतन द्यायला सांगतात. ही बातमी चंडाप्पाच्या कानी येते. चंडाप्पा खूप चिडतो आणि म्हणतो, मामा भंडारा घालतोयस व्हय. आता परत चंडाप्पा काय करल आणि काय नाही हीच सर्वांना भीती असते. गावातले सर्व लोक मामासनी म्हणत असतात, तुम्ही इथे आमच्यासाठी काही थांबू नका, तुम्ही निघून जावा म्हणजे सर्व काही ठीक होईल. तो चंडाप्पा परत काही उलटसुलट करायचा. मामा म्हणतात, समद्यांचं हिशोब होणार, हे जे कोणी केलं आहे त्याला भोगावं तर लागणारच. तळावरील लोकांना सर्व हाच प्रश्न पडत असतो की परत चंडाप्पाने मेंढरांचे वगैरे तोंडे बांधले तर खूप अवघड व्हायचं. मग आपण पाहू आजच्या भागामध्ये काय घडेल. मी तुम्हाला अपडेट्स देत राहील. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.